आनंदी जीवन जगत होते. निसर्गामधलं जीवन काय आहे याचा उपभोग तिथले पक्षापासून प्राण्यापर्यंत, हिंस्र प्राण्यापर्यंतचे सगळे हजारो पक्षी त्या जंगलामध्ये राहत होते, आनंदी जीवन जगत होते. आणि मग काय झालं? एकाएकी त्या जंगलाला आग लागली. त्या जंगलाला आग लागली. पशुपक्षी सगळे सैरावैरा धावायला लागले, आपला जीव वाचवायला लागले. जंगलाला लागलेली आग कशा पद्धतीनं आपल्या हातात आणायची हे कुणालाच माहिती नाही. म्हणून त्या पशुपक्षापासून हिंस्र प्राण्यापर्यंत सगळेजण त्या जंगलाच्या बाहेर एका टेकडीवर जाऊन उभा राहिले. त्या टेकडीवर उभा राहिल्यानंतर एवढी मोठी भीषण आग ही आटोक्यात आणण्याच्या दृष्टीनं कुणी प्रयत्न करायचे? नागेश भोसले पुढं सांगतात, अशा वेळेला त्या जंगलामध्ये एक सर्वांना आश्चर्यचकित करणारी गोष्ट घडत होती. कोणती? एक चिमुरडी चिमणी. एक चिमुरडी चिमणी नदीत जाणार, आपल्या चोचीमध्ये पाणी घेणार आणि त्या भीषण आगीत टाकणार. तिचा उपक्रम घाईघाईनं चालू होता. तिचा उपक्रम घाईघाईनं चालू होता, परंतु ती आग आटोक्यात येणार होती का? येणार नाही. त्या पशुपक्षातील हिंस्र असणारे, स्वतःला मोठं समजणारे त्या चिमणीला म्हणाले, काय वेडी आहेस? तुझ्या चोचीतल्या पाण्यानं ही आग विझणार आहे का? मुळीच विझणार नाही. मग तू कशाला हा खटाटोप करतेस? हा खटाटोप करू नकोस, तो हे सगळं बंद कर. माझ्या मित्रांनो, त्या चिमणीनं त्या हिंस्र पशु पक्ष्यांना, स्वतःला बलाढ्य समजणाऱ्या पशुना काय उत्तर दिलं? चिमणीनं दिलेलं उत्तर फार समर्पक आहे मित्रांनो. ज्या वेळेला या जंगलाचा इतिहास लिहिला जाणार आहे त्या वेळेला दोन याद्या तयार होणार आहेत.
एक यादी आग विझवणाराची आणि दुसरी यादी जंगल कसं जळतंय हे बघणाराची यादी तयार होणार आहे. बघा, त्या चिमुरड्या चिमणीचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न केवढा मोठा आहे, तिच्या अपेक्षा केवढ्या मोठ्या आहेत. त्या चोचीतल्या पाण्यानं ती भीषण आग विझणार आहे का? मुळीच नाही. पण तिचे प्रयत्न हे अनमोल आहेत, तिचे प्रयत्न हे सर्वांना आदर्श देणारे आहेत. म्हणून इथं काम करणारी या संस्थेमधली, संस्थेपासून शिपायापर्यंत, मगाशी मी म्हणालो, माणसं येतात जातात, आठवणी शिल्लक राहतात, खुर्च्या आणि पद शिल्लक राहतात. अरे बापरे, तशा माने सर पद जाईल, तुमची मुख्याध्यापक प्राचार्याची खुर्ची तह हयात शिल्लक राहणार आहे. त्या खुर्चीचा वापर, त्या खुर्चीचा अधिकार तुम्ही कधीच दाखवत नाही, कधीच दाखवत नाही, असा माझ्यासारख्याचा अनुभव आहे. पण